नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या Trio Vlogs मध्ये.
तर तुम्हाला सगळ्यांना भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सो आज आहे भाऊबीज आणि बघू म्हटलं भाऊबीजचा काय स्पेशल व्लॉग होतोय का, तर आम्ही चालू केलंय, तर बघू जे काय होतंय ते तुम्हाला दाखवूच आम्ही.
येस,
तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, because अशाच नवीन नवीन
हो, कारण तुमच्या सपोर्टची आम्हाला खूप गरज आहे. तुमचा सपोर्ट आम्हाला खूप मोटिव्ह करतं, सो सपोर्ट करत राहा.
व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या
Trio Vlogsला सबस्क्राईब करा. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघू आता काय दिवसभर जे काय होते तुम्हाला आम्ही दाखवत राहू.
Okay, bye bye. नमस्कार मंडळी, नमस्कार.
पागल आहे, डबल डबल काय नमस्कार, पण कंटिन्यू टाकणार ते.
कंटिन्यू. ओके, सो आता पाहुणे येणार आहेत घरी आमच्या, तर आमच्या पण बहिणी आहेत,
हां, त्याच्या बहिणी येणार आहेत, या आमच्या पण बहिणी आहेत आणि त्यांच्यासोबत छोट्या छोट्या पोरी येणार आहेत. छोट्या छोट्या म्हणजे त्यांच्या पोरी छोट्या आहेत, आमच्यासाठी पण छोट्याच आहेत ना. छोटा टोल.
छोटे छोटे पोरी आहेत. रियूचा मेकअप होतोय तोपर्यंत आपला ब्लॉग संपून जाईल. <laughs> सो आम्ही अजून आमच्या अवतारात आलो नाही, आम्ही भाऊबीजला एक छान लुक करणार आहोत.
नंतर भाऊबीजसाठी आमचा वेगळा लुक असणार आहे.
आता एक छोटासा चॅलेंज करणार आहोत.
Oh my God, किती
तो चॅलेंज असा आहे की दीदी होला हो करायचे दीदीचा, दीदी जे पण बोलेल दीदीचा होला, सॉरी ओके एक मिनिट हां,
दीदी आपल्या होला हो करणार आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
सांगा.
दीदी जे पण बोलणार त्याला आम्ही हो करणार. ओके,
ये बड़ी अच्छी बात कही आप।
कसे आहे सगळेजण? मग अशी मी नव्हती तुमच्या ह्यांच्या ब्लॉग मध्ये, तर आता आलेली आहे.
भाऊ ह्यांच्या ब्लॉगमध्ये ती नव्हती,
त्यांच्या म्हणजे आपल्या ब्लॉग मध्ये.
यांच्या बोलायला आधी समोरच नव्हतीस.
बरोबर गाईज, बरोबर. सो
काय बोलायचं दुसरं काय जरा का भोला भोला काय असतं हे
इगोइस्टिक मुलांना हे असले चॅलेंज नाहीच पटत.
आपण घेतात.
बघितलं,
म्हणजे मला वाटतं हिला अख्ख्या व्लॉग मधनाच बेदखल करायला पाहिजे, कारण हिला हे सगळे वाईट वाटतात.
ती काही माणसांवर गेली आहे.
नाव नाही घेत पण तुम्हाला समजलं असेल.
<laughs> बरोबर.
आपलं होम टूर एवढ्यात नाही द्यायचं, जरा थांब. आपल्याला एकदम फुरसतमध्ये घर मला दाखवायचंय, प्रत्येक कोना, हॉल, किचन, बेडरूम सगळं मला एकदम फुरसतमध्ये दाखवायचंय. सो एवढ्यात आपण होम टूर नाही द्यायचे. ओके, आम्ही दोघी पण रांगोळी काढायला बसलो. हे बघा, ही इथे काढते आणि मी इथे काढणार आहे. ही माझी जागा आहे. आम्हाला कॅमेरा पकडायला कोणच येत आहे, त्यांना बेदखल करणार आहे मी आता. जे लोक येत नाही ना कॅमेरा पण पकडायला त्या लोकांना. तर मी तुम्हाला रांगोळी दाखवेनच थोड्या वेळाने. ओके, तर मी जी छोटी पाहुणी बोलली ती हीच आहे. ये प्रिशा आमच्याकडे. हे बघ, हे बघ, काय फोटो काढते बघ तुझा मी. ये फोटो काढू आपण, चल.
जाऊया आपण. चल चल, माव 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 बघू, चल माव.
फायनली रांगोळी झाली आहे माझी. वेट, छान आहे ना? असं छान रांगोळी काढण्यासाठी टाइम जातो.
किती सुंदर आहे बघा.
तेच तर, असं छान रांगोळी काढण्यासाठी जरा टाइम जातो.
सो मेड बाय स्नेहा.
नको.
तर आता आम्ही जरा मस्त तयार झालोय.
फाउंडेशन, तो फाउंडेशन कुठे आहे?
कसं वाटते, मी कशी दिसते सांगा. हां, तर ही बघा दीदी आता तयार होते. मी कशी दिसते कमेंटमध्ये सांगा <laughs> प्लीज. सो दीदी आता कमेंट होते नाही, तयार होते. आणि भाऊ लोक येणार आहेत खाली, आता कधी येतील फार माहीत नाही. सो आता भाऊ वगैरे आले आहेत आमचे आणि आता आम्ही करतोय भाऊबीज, बघू शकता.
तरी लावते
आरती घेऊन फोटो काढ. अच्छा, आज गिफ्ट घेऊन फोटो. तू आली की मोठी आहे, उंच आहे ना ती. उंच उंच आहेत ना बोलव. 1 मिनिट हा.
बोलली ती आता बोलली होती ना, छान दिसत होती. तो बोलते पप्पा बोलले, पप्पा बोलले, मग
त्यांचे आर्ग्युमेंट संपणार नाही.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
मजा नाही का अशी आरतीला काकींनी?
अरे मामा डाएटवर आहेत ना, गोड खा.
अरे
वाव, मस्त चिकटली.
तुझेच चिटकतात, बाकी कोणाचेच नाही चिटकत.
बघा चिटकले.
अरे गे काय दाखव.
याचं तोंड बघ किती विचित्र दिसला.
डाएटवर आहे म्हणून त्याला ही बर्फी आहे.
तू नाही डाएटवर ना, तिला मोतीचूरचा लाडू बरं.
त्याला बर्फी दे.
नीट हस, नीट हस. छान.
अगं अगं अगं, अरे हो.
मला दोन्ही.
सो खूप सोसो करायला लागलो आम्ही लोक, काय माहिती.
So what?
लोकांना सोची झाले.
तर हां, आम्ही आता भाऊबीज नंतर, म्हणजे आज काय भाऊबीज नाही आहे, काल होती, पण आम्ही आज कंटिन्यू करतोय ब्लॉग, कारण काल आम्हाला ब्लॉग एंडच करता आला नाही आहे.
आज मम्मीची हॉबीज होती.
त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं आजच पण मामा येणार होते, मग ते पण त्यातच घेऊ.
आज कंटिन्यू
आणि आम्ही असंच फिरायला आलोय नॉर्मल, खूप दिवस आलो नव्हतो, तर मस्त फिरून या.
येस, पप्पा बोलले मजा करा, दिवाळी एकदम एन्जॉय करा.
मग आम्ही फिरतोय आणि आम्ही इथे फिरता फिरता आमच्या डोक्यात फक्त यश आणि शिवानी दोघं जणच आहे,
येस, हो ना, प्लीज
कारण की ते लोक इकडे येतात मॉलमध्ये.
कारण ते येत असतात इथे आणि असं वाटतं की यार कुठेतरी दिसावे प्लीज, मजा येईल खूप खूप, म्हणजे मजा येईल म्हणजे असं बरं वाटेल ना भेटून.
क्रॉस फिंगर की खूप आम्ही भारी वाटेल. मी हिला म्हटलं की जाणार ना तू, ही घाबरते माहिती मागच्या.
तो घाबरत नाही मी, घाबरत नाही, पण असं एक वेगळं वाटतं ना, तर आपण फोनमध्ये बघतो.
हा, रियूची अशी फरमाईश होती की रियूची काय फरमाईश होती, हा तिला अख्खा मॉल फिरायचा आहे.
हो, रियाला विवियाना मॉल पूर्ण फिरायचं आहे, कारण आम्ही जेव्हा पण आलो आहेत ना,
मॉलमधले सगळे दुकानं बघणार आहोत.
बोललीस ठीक आहे, बोलते लाईक शॉर लाईक शॉर.
ठीक आहे ना, जेव्हा पण आम्ही लोक आलोय ना तेव्हा अर्धवटच मॉल फिरून गेलोय, कारण पूर्ण फिरता तिथला टाइम नसतो.
खातो आम्ही, कपडे वगैरे घेतो आणि मग रिटर्न येतो.
आज पण टाइम नाहीये, पप्पा बोला की फिरा तुम्ही. सो आम्ही रियाला पूर्ण मॉल फिरवणार आहोत, पूर्ण टोकली टोक, बाथरूम सकट.
कारण की पहिल्यांदा आले ना मी.
गाईज,
बाहेर पडशील तू इकडे.
अरे एक्झिट आला. ठीक आहे, आम्ही आता फिरतोय, खूप खूप फिरतोय आणि खायला जातो जरासं काहीतरी, खायला जातो काहीतरी, मग बघू.
पाणीपुरी, मॉल के बाहेर पाणीपुरी.
हां, मला पाणीपुरी खूप खायची इथे खायला. कुठेही कुठेही गेलो, कुठेही मॉडर्न कल्चर आपण जरी ॲक्सेप्ट केलं तरी आपली संस्कृती आपण विसरता कामा नये असं मला वाटतं.
ए व्हिजिटर कुठे ह्यांचं विजिट?
So panipuri is most important. कुठेही जाऊ, अमेरिकेला गेलो तरी पण पाणीपुरी इम्पॉर्टंट आहे.
फोन नीट पकड.
अमेरिकेला गेलो तरी आम्ही पाणीपुरी खाऊ.
सो पाणीपुरी खायची आहे.
हा, स्वतः स्टॉल टाका आणि स्वतः तिथं खात बसा.
रगडा मम्मीच्या हातचा पाहिजे मला.
अरे सगळे कपड्याचेच दुकान जास्त आहेत.
हां, आपण कपडेच घेतो ना.
नाही तर काय, या पण मागवूया काहीतरी.
चल कोरमला जाऊया, कोरमला जाऊया, तिथे आपला ओळखीचा आहे.
पेमेंट ऑनलाईन सगळीकडे नाही, तिकडे पण ऑनलाईनच आहे. आम्ही कॅश घेऊन आलोय भाऊबीजची. बाहेर नाही ना गेला तुम्ही मॉलच्या?
दिसली का? अरे रियू गायब.
आपले बर्गर आलेले आहेत आणि हे बर्गर ही घेऊन आलेले आहे बर्गर.
सर ही बघा, दीदीचा इश्यू असा झालाय की
चायना. आपण ना कोकची बॉटल घेऊन यायला पाहिजे होती येताना. 40 रुपयाला इथे एक ग्लास फक्त 114ला.
पप्पांना ठेवला, मम्मी पप्पांना ठेवला. बघू राहतोय का, आपण चॅलेंज लावू. थांबा. सोना आमचं आता खाऊन झालंय आणि मला असं वाटतंय की दीदी बर्गर खाईन, मम्मी पप्पांसाठी आणलेला.
आम्ही दुसरं परत काहीतरी बघायला जातो.
खाणार आहेस? ओके, नाही खाणार. ओके चल चालेल. तो
माझ्या मम्मी पप्पांसाठी त्यांच्यासाठी आणलं तर त्यांच्यासाठी नाही गौरव.
मग मला असं कुठली गोष्ट खाल्ली ना का त्यांच्यासाठी थोडी सर घेऊन जावीशी वाटते, कारण ते पण तसंच करतात.
माहिती आहे पप्पा आमच्यासाठी ते नाही खात, पण आमच्यासाठी वाटणी घेऊन येतात. सो असं वाटतं की बरोबर.
तुला माहिती आहे मी हे गोष्ट मी बोलणार तर तू का बोललीस?
<laughs> ए भाई, मला पण फिलिंग्स आहेत, मला पण फिलिंग्स आहेत आणि मला पण असं वाटतं ह्या गोष्टी मी माझ्यामध्ये पण आहेत.
असं पकड ना. हा मान्य, पण
शेवटी दीदीची बहीण आहे मी.
आम्ही सगळ्यांचा आहे आमचा
मी तेच सांगते ना की तर ते कुठली पण गोष्ट असं मग आम्हाला पण ते वाटतं राहतं की आपण वेगळं काहीतरी ट्राय केल्यावर त्यांना पण ते द्यावं.
ॲक्च्युली कॉमेंटमध्ये सांगा.
तुम्हाला पण असं वाटतं का?
प्लीज सांगा, प्लीज सांगा.
म्हणजे एकटं एकटं नाहीच खायला आवडत.
तर आपण ट्राय
मी जरी काय खाल्लं तरी या दोघींना आणते, दीदी तर आणतेच तिच्या वाटणीचं.
स्नेहा तुमच्यासोबत गप्पा मारेल, आम्ही तोपर्यंत येतो.
सो ती व्लॉगमध्ये तो पचक पचक करून नाही घ्यायचा, मी चांगलं बोलणार आहे यांच्याशी. सो आता काय मागवलं जातं आहे? हां, सो मी तुम्हाला सांगत होती की मग व्लॉग वगैरे घेता आला आणि मेन म्हणजे एडिट करताना तो फक्त 3-6 मिनिटाचा व्लॉग झाला. सो मग नाही आम्ही घेतला व्लॉग आणि म्हणून आता हा कंटिन्यू करायचा विचार केला. आणि पप्पा पण बोलले की जा मजा करा, दिवाळी जरा एन्जॉय नाही केलं तुम्ही, पण बाहेर वगैरे गेला नाही कुठे, तर मग जाऊन या. मग <clears throat> आम्ही आता आलो आहे.
खास स्नेहासाठी.
एवढं चाललं, मी ना इमॅजिन केलं की काहीतरी वेगळं गरम गरम येणार माझ्या पुढ्यात.
नाही आहे कसं काहीच नाही, बकवास सगळं आहे.
आता आम्ही मागवले पिझ्झा गाईज, खूप खाल्लंय, जाम पोट टाईट झालाय.
ओ my गॉड.
आम्ही डॉमिनोजचा पिझ्झा मागवले.
म्हणून आम्ही दोघी तर मागवलं, रिया स्नेहाला मागवलं नाहीये कारण तिचं पोट टाईट झालंय.
नाही गाईज, असंच बोलले मी. सो दिलं.
थांब ना रिया, हो मग जरा बघते कशी त्यांच्याकडे हवल्यासारखी.
ओके,
तुझी वाईट नजर त्यांच्यावर बिलकुल टाकू नकोस.
सो खातोय आम्ही. उडणारा टिश्यू हवा येते खूप जास्त.
आम्ही मागून घेतले, मागून घेतले आम्ही.
गरम होतं बकवास, एसी बीसी पण नाही. काय टिश्यू दोनच.
एनिवेज, हा ना सांगू कधीपासनं मला खायचा होता, कधीपासनं.
तरी मम्मी आमच्या घरात करते, तरी पण ह्या पोरींना ना लोक बाहेरच्या आमच्या घरात खायला येतात पिझ्झा.
दीदी आमच्यासाठी मागवते सगळं आमच्यासाठी. तिने आता हे पण सगळं तयार करून आम्हाला देते, ती काहीच नाही खाणार.
मम्मी एवढी सगळं घरात बनवत असते तरी पण ह्या पोरींना बाहेरचं खायचंय.
सो ओके, लवकर टाकून घ्या, मला खायचं आहे.
हे आमचं लहान पोर बघा, दाखव तिला दाखव. हे आमचं लहान पोर जिथं जाऊ ना तिथं हट्ट करत बसेल, तिकडेच थांबून राहील.
हे अजून एक डोक्यावर बसलेलं.
तर आम्ही कुठे पोहोचलो आणि ही बघा तिथे जातो ना, मला खेळायचंय मला खेळायचंय करत. आणि बिलकुल बघत पण नाही आम्ही लोक इथे आहोत की नाही. बघा मागे वळून कधी बघत नाही की कुठले आहेत हे लोक.
शिवानी
सो आता झालं
सो गाईज, आम्ही खाल्लं प्यायलं, मजा केली, फिरलो, फोटोज
प्यायलो नाही.
तर पूर्ण ओव्हरऑल व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
काढले
तुम्ही सांगतच नाही आम्हाला कसं वाटतं काय ते,
अँड
हा ना, कमेंट करत जा, आम्हाला कमेंट वाचायला आवडतात.
जरा सांगत जा, बरं वाटतं आम्हाला पण. हो कर
खूप वाचतो, दमतो बाई कमेंट वाचत वाचत तुमचे.
दोन ते तीन कमेंट असतात, त्यामुळे हिच्या मैत्रिणीचे जास्त असतात आणि बाकीचे काही लोक आहेत त्यांचे असतात. सो बाकी काही नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक पण करा, कमेंट तर करणार आहात तुम्ही आता, आणि सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला. Okay, bye bye.
Yes, okay. आणि मेन गोष्ट, आम्ही लोक आलो आहे लेक्चर मॉलला.
लेकशोर नाव चेंज झालं जास्त तर आता विवियाना मॉलचा.
येस,
ढकला ढकली करतात हे लोक.
सो आता काही नाही
आता ती स्टोरी जर तुम्हाला माहीत असेल तर कॉमेंटमध्ये सांगा.
की का विवियानाचा लेकशोर चेंज झाला.
हां, कोणी केलं ते पण सांगा.
ओके.